भजी असा हा भजी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्व रसिक प्रेक्षकांनी आणि खवय्यांनी या भजी महोत्सवाला उत्तम दाद दिलेली आहे, चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तसाच प्रतिसाद आता या गाण्यांच्या कार्यक्रमालाही आहे. आपल्या सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी मी दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करतो.
शब्द बोलणार आहे, कारण गणिताचा शिक्षक आहे. गणिताचा शिक्षक कमी शब्दात
गणिताचे शिक्षक असले तरी तुम्ही ऑलराऊंडर सर.
चालेल. आनंद यात्री, खरोखर याच्यामध्ये दोन शब्द आहेत, आनंद आणि यात्री. आनंद हा आपण शोधायचा असतो. आज आपण बघितलं असेल सर्वांनी की कालच अनेकांच्या घरी आखाडा तळला गेला, आषाढ महिना तळला जातो. आपण घरी यथेच्छ भजे खाल्ले, वडे खाल्ले, गुलगुले पण खाल्ले, परंतु आज या ठिकाणी आपण पाहिलं की तो भजे काढणारा माणूस त्याने काढल्याबरोबर त्याच्यावरती लोक धडपडून पळायचे. ते गुलगुले थंड झालेले होते, तरी त्यात आपण ते आनंद त्या ठिकाणी शोधला. म्हणून आनंद हा मिळवायचा असतो आणि ते मिळवून देण्याचं कार्य या ठिकाणी आनंद यात्री या परिवाराने आज केलेलं आहे. त्याच्या मागचा सामाजिक उद्दिष्ट जे आहे ते सुहास चौधरी यांनी सांगितलेलंच आहे की गटारीत लोळण्यापेक्षा या ठिकाणी या गाण्याच्या मैफिलमध्ये आपण लोळूया, अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि आनंद हा शोधायचा असतो. असं म्हणतात, जिन्हें हम ढूंढते थे गली गली, जिन्हें हम ढूंढते थे गली गली, वो मेरे पिछवाडे मिले. तसा आनंद आम्हाला या ठिकाणी मिळाला. धन्यवाद. दोनच शब्द.
या सुरांच्या मैफिलीत आपले मी प्रज्ञा, सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वागतम स्वागतम, शुभ स्वागत. आणि सामाजिक ध्येयांशी बांधिलकी राखणारा आनंद यात्री परिवार रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून आपल्यासाठी श्रावण मासाच्या पूर्वसंध्येला आणि मैत्री दिनाच्या दिवशी घेऊन आलाय श्रावण सरी श्रावण गाणी हा जुन्या नव्या मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रम.
मला पावसात जाऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजणी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजणी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई.
देणारं गीत गाणं आपल्यासाठी घेऊन येत आहेत डॉक्टर पल्लवी आणि डॉक्टर गिरीश. रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम.
रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम, भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम चलते हैं, चलते हैं.
बरसता है जल तरंग के छत पे जब बूंदियों जैसा जल बरसे.
फूलों की ये झड़ी लाई है वो घड़ी जिसके लिए हम तरसे.
ओ बरसता है जल तरंग के छत पे जब बूंदियों जैसा जल बरसे.
फूलों की ये झड़ी लाई है वो घड़ी जिसके लिए हम तरसे.
रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम, भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम.
ओ चलते हैं, चलते हैं.
चिंब पावसानं रान झालं आबादानी घेऊन येत आहेत डॉक्टर चंद्रशेखर आणि खुशी.
पावसान रान झालं आबादानी, चिंब पावसान रान झालं आबादानी.
झाकू कशी पाठीवरली, झाकू कशी पाठीवरली, चांदण गोंधळी बाई, बाई चांदण गोंधळी.
झाकू नको कमळनबाई एकांताच्या कोणी, झाकू नको कमळनबाई एकांताच्या कोणी, रूपखणी अंगावरली, रूपखणी अंगावरली, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान रान झालं आबादानी.
झिमके गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में. रिमझिम के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में.
होठों पे बात दिल की आए, आए भीगी भीगी रातों में.
ओ
तेरा मेरा कुछ इरादा, बड़ी मोली घटा घनघोर है, दुख हुए मैं कह दूं कैसे, मेरा साजन नहीं तू कोई और है, तेरा नाम होठों पे मेरे, तेरे सपने मेरी आंखों में.
रिमझिम के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में. दिल से तारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा, झिलमिल से तारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा.
ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा।
झिलमिल सितारों का सावन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा।
झिलमिल सितारों का सावन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। कभी मौसम हुआ रेशम, कभी मौसम हुआ रेशम, कहीं बारिश हुई रिमझिम, मुझे तुम याद आए, मुझे तुम याद आए। कहीं कोयल की कुहू कुहू से, कहीं पायल की छम छम से, मुझे तुम याद आए, मुझे तुम याद आए। महलों की रानी धूप से पुरानी, लग जाए ना धूप तुझे।
उड़ उड़ जाऊं सबको बताऊं, धूप लगी है छाँव मुझे।
महलों की रानी धूप से पुरानी, लग जाए ना धूप तुझे।
उड़ उड़ जाऊं सबको बताऊं, धूप लगी है छाँव मुझे।
कांटों से हो जाए पाँव घायल।
कांटों पे तो जाए बाँध के पायल।
घर नहीं है ये तो कुटिया हमारी है।
ये तेरी कुटिया तो महलों से प्यारी है।
क्या मौसम आया है, क्या मौसम आया है।
पूरब से मस्तानी पुरवाई चली, खुशबू से महके हैं फूलों की गली।
गीत गाए नदिया लहरों में है सरगम, है घटा दीवानी बूंदों में है छम छम।
ये रे घना, ये रे घना. फुले माझी वारामध्ये सूर फुले माझी वारामध्ये सूर. नको नको म्हणताना, नको नको म्हणताना, गंध गेला रानावना. ये रे घना, ये रे घना, ये रे घना, रे माझ्या मना. ये रे घना, ये रे घना.